नमस्कार. विश्वाला शांततेचा संदेश देणारे विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त स्ट्राॅंग गोल्ड ब्ल्यू फाउंडेशन नांदेड आयोजित महारक्तदान शिबिराचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, रेल्वे स्टेशन, नांदेड येथे दिनांक 23 मे 2024 रोजी सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत करण्यात आले होते. यावेळी अनेक रक्तदात्यांनी आपले रक्तदान देऊन या शिबिराला सहकार्य केले.
मी मीडियाला प्रथमतः धन्यवाद करतो, कारण हे रक्तदान हे श्रेष्ठ दान असते. रक्तदानाची उत्सुकता जर कोणी जर समजा मीडियानं संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचवायचं काम करत असते, त्यामुळं सर्वप्रथम मीडियाचे धन्यवाद करतो. तथागत गौतम बुद्ध यांच्या पौर्णिमेनिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मागील 17 वर्षापासून आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यालगत आयोजित करत असतो. यावर्षी 18वा वर्ष आहे. प्रत्येक रक्तदात्याला आपण रक्तदान झाल्याबरोबर त्यांना एक छत्री, दिवा ते बोधिसत्व पुस्तक, प्रशस्तीपत्र व सन्मानपत्र सह आपण सन्मान करत असतो. त्यासोबतच या उष्णतेच्या लाटामुळे, ही जी उष्णतेची लाट आहे, थायलेसिसच्या पेशंटला रक्ताची फार अत्यंत महत्त्वाची गरज असते. म्हणून रक्तदान करून महामानवाच्या पौर्णिमेनिमित्त रक्तदान करून कृतिशील अभिवादन करावं ही आपल्या सर्वांना आव्हान करतो. धन्यवाद. मला संपूर्ण महाराष्ट्रकर वासियांना सूचित करायचं आहे, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं. रक्तदान जर आपण करत असतो तर जेणेकरून ज्या थायलेसिसच्या पेशंटला, ज्या गर्भवती महिलेला, ज्या रुग्णांना खरोखर या उष्णतेमध्ये रक्ताची गरज भासत असते, त्यावेळेस सर्व नागरिकांना मी एवढंच आवाहन करू शकतो की त्यांना विनम्रतेचं विनंती करून त्यांनी कृतिशील रक्तदान करून मानवजातीला एक माणूसपणाचं, माणुसकीची जाणीव ठेवावी, एवढंच मी आवाहन करतो.